ऑपरेशन सिंदूरवर मागच्या दोन दिवसांपासून संसदेत चर्चा सुरू आहे. विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, दोन्ही बाजूंनी ऑपरेशन सिंदूरबद्दल मुद्दे मांडण्यात आले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील, परराष्ट्रमंत्री s jaishankar असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील किंवा सुप्रिया सुळे, प्रियंका गांधी अशा विरोधातल्या नेत्या असतील, ऑपरेशन सिंदूर, पहलगामचा हल्ला, त्याला भारतानं दिलेलं उत्तर, या सगळ्यात पाकिस्तानची आणि अमेरिकेची भूमिका, या सगळ्याबद्दल संसदेत बरीच चर्चा झाली. पण या चर्चांमध्ये सगळ्यात जास्त उत्सुकता होती ती राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी या सामन्याची. मंगळवारी संध्याकाळी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसदेत ऑपरेशन सिंदूरवर सुरू असलेल्या चर्चेत सहभाग घेतला. त्यांनी आपल्या भाषणात पंतप्रधान मोदींना आणि सरकारला प्रश्न विचारले. मोदींना थेट आव्हान सुद्धा दिलं. त्यानंतर पंतप्रधान मोदी भाषणासाठी उभे राहिले. मोदींनी आपल्या भाषणात काँग्रेसवर टीका केली. थोडक्यात ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेला राजकीय वळण मिळालं. पण या दोन्ही नेत्यांच्या चर्चेत नेमकं काय घडलं, कुणी कुणावर काय आरोप केले आणि कुणी काय उत्तर दिलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात राहुल गांधी आपल्या लोकसभेमधल्या भाषणात काय म्हणाले. पहलगाम हल्ला हा पाकिस्ताननेच केला. ऑपरेशन सिंदूर वेळी आपण सगळे एकमेकांसोबत होतो. इंडिया आघाडीचा सरकारला पूर्ण पाठिंबा होता. पहलगाम हल्ल्यानंतर अनेक पीडित कुटुंबांची मी भेट घेतली. मी जेव्हा केव्हा लष्कराच्या अधिकाऱ्यांना भेटतो त्यावेळी जेव्हा मी हात मिळवतो तेव्हा त्यांच्या हातावरून लगेच कळतं की हा भारतीय लष्कराचा अधिकारी आहे, कारण त्यांचे हात हे विजयासाठी बनले आहेत. कोणतीही परिस्थिती येऊ द्या, हे हात कधी हार मानत नाहीत. ते खऱ्या अर्थाने वाघ आहेत. पण वाघाला पूर्ण स्वातंत्र्य दिलं पाहिजे. तुम्ही त्याला बांधू शकत नाही. त्यांना बांधून ठेवून त्यांच्याकडून कोणतं काम करून घेता येणार नाही. त्यांच्याकडून कोणतं काम करून घ्यायचं असेल तर त्यांना स्वातंत्र्य देणं गरजेचं आहे. जर तुम्हाला भारतीय लष्करात काम करायचं असेल तर तुमच्यामध्ये पॉलिटिकल will आणि कोणत्याही ऑपरेशनमध्ये संपूर्ण स्वातंत्र्य मिळणं आवश्यक आहे, असं राहुल गांधी म्हणाले. त्यांनी हा संदर्भ जोडला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या भाषणाशी. राजनाथ सिंह यांनी त्यांच्या भाषणात एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाचं आणि ऑपरेशन सिंदूरचं कंपॅरिझन केलं. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाच्या वेळी पॉलिटिकल will होती, त्यामुळेच तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी सगळ्यांना बजावलं, आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही करू, ज्यांना यायचं आहे त्यांनी या, ज्यांना लढायचं आहे त्यांनी लढा, आम्ही सगळ्याचा सामना करू. त्यावेळी कोणतंही कन्फ्युजन त्यांच्या मनात नव्हतं. आम्हाला कोणाचाही काही फरक पडत नाही, आम्हाला जे काम करायचं आहे ते आम्ही पूर्ण करूच. जनरल सॅम माणेकशॉ यांनी इंदिराजींना सांगितलं की मी उन्हाळ्यात ऑपरेशन करू शकत नाही. इंदिराजींनी त्यांना सांगितलं की तुम्हाला जितका वेळ हवा आहे तितका वेळ घ्या, तुम्हाला हे ऑपरेशन करण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य आहे. युद्धाच्या वेळी लष्कराला त्यांचं स्वातंत्र्य दिलं, म्हणूनच त्यावेळी पाकिस्तानचं एक लाख सैन्य ताब्यात घेतलं आणि बांगलादेश या नव्या देशाची निर्मिती झाली असं म्हणत राहुल गांधी यांनी इंदिरा गांधी यांच्या सैन्यविषयक धोरणाचा उल्लेख केला. पुढे राहुल गांधी म्हणाले, काल मी राजनाथ सिंह यांचं संसदेमधलं भाषण काळजीपूर्वक ऐकत होतो, तेव्हा भाषणात ते म्हणाले की ऑपरेशन सिंदूर रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी चालू झालं आणि बावीस मिनिटं चालू होतं. सगळ्यात आश्चर्याचं म्हणजे त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की एक वाजून पस्तीस मिनिटांनी आम्ही पाकिस्तानला सांगितलं की आम्ही तुमच्या लष्करी तळांवर हल्ला करणार नाही, यात आम्हाला कोणतेही एस्कलेशन नको. भारत सरकारकडून भारतीय लष्कराच्या डीजीएमओला ऑपरेशन सिंदूरच्याच रात्री एक पॉईंट पस्तीस मिनिटांनी सीज फायरबद्दल सांगण्यात आलं. भारत सरकारने त्याच दिवशी पाकिस्तानला हल्ल्याबद्दल सांगितलं. ऑपरेशन सिंदूर वेळी भारत सरकारमध्ये पॉलिटिकल will नव्हती आणि ती त्यांनी पाकिस्तानला बोलूनही दाखवली असा आरोप राहुल गांधींनी केला. भारताच्या डिफेन्स मिनिस्टरने सांगितलं की आम्ही तुमच्यावर एक वार केला, पण आता आम्ही दुसरा वार नाही करणार, आम्ही तुमच्या लष्करांना टार्गेट करणार नाही. याचा सरळ अर्थ होतो की भारतीय लष्करामध्ये लढण्यासाठी कोणतीही पॉलिटिकल will उरलेली नाही. आम्हाला तणाव वाढवायचा नाही, आम्हाला युद्धही नको आहे. त्यामुळे पस्तीस मिनिटांमध्येच पाकिस्तानसमोर सरेंडर केलं असं म्हणत त्यांनी थेट राजनाथ सिंह यांच्यावर टीका केली. त्यानंतर राहुल गांधी यांनी ऑपरेशन सिंदूर दरम्यान झालेल्या भारताच्या नुकसानाचा मुद्दाही उपस्थित केला. कॅप्टन शिवकुमार यांनी सांगितलं की ऑपरेशन सिंदूर दरम्यान आपण काही प्रमाणात एअरक्राफ्ट गमावले आहेत, आपलंही थोडं नुकसान झालं आहे आणि हे सगळं का झालं तर केंद्र सरकारने पाकिस्तानच्या कोणत्याही लष्करी तळांवर हल्ला न करण्याच्या दिलेल्या आदेशामुळे. मोदी सरकारच्या आदेशाने भारतीय लष्कराचे हात बांधले गेले. ऑपरेशन सिंदूर दरम्यान त्यांना लढण्याचं कोणतंही स्वातंत्र्य दिलं गेलं नाही आणि भारताच्या डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंग यांनी जनतेसमोर हे कबूल केलं की आम्ही पाकिस्तानला त्यांच्या कोणत्याही लष्करी तळांवर हल्ले करणार नाही हे सांगितलं. एकीकडे पाकिस्तानला तुम्ही आधीच हे सगळं सांगताय तर आपल्या लढाऊ विमानांचं पाकिस्तान नुकसान करणारच ना. मोदी सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळेच आपण आपली लढाऊ विमानं गमावली आहेत. भारताचे सी डी एस अनिल शर्मा म्हणाले की आम्ही काही चुका केल्या, काही तांत्रिक गोष्टींमुळे भारताची लढाऊ विमानं पडली, पण ही चूक भारतीय लष्कराची नव्हती. भारतीय लष्कराच्या चुकीमुळे लढाऊ विमानं पडली नाहीत, तर हे सगळं झालं केंद्र सरकारने भारतीय लष्करावर टाकलेल्या दबावामुळे, त्यांना लढण्यासाठी कोणतेही स्वातंत्र्य न दिल्याने. यानंतर राहुल गांधी यांनी भारताच्या परराष्ट्र धोरणाचा मुद्दाही उपस्थित केला. ते म्हणाले, डोनाल्ड ट्रम्प यांनी एकोणतीस वेळा सांगितलं की दोन्ही देशांमधलं सीज फायर मी केलं, पण ते खोटं बोलत आहेत, तर मोदींनी ते सगळ्यांसमोर सांगावं. मोदींमध्ये जर इंदिरा गांधींनी एवढी पन्नास टक्के हिंमत जरी असली तर त्यात सगळ्यांसमोर बोलतील की ट्रम्प खोटारडे आहेत, त्यांनी सीज फायरबद्दल जे बोललं आहे ते खोटं आहे. असीम मुनीर ट्रम्प सोबत डिनरला बसतो, हे मोदींच्या परराष्ट्र धोरणाचं सगळ्यात मोठं अपयश आहे. जयशंकर यांनाही परराष्ट्र युद्धनीती कळत नाही. भारतीय लष्कराचा वापर कसा करावा हे मोदींना कळालं नाही असा पंतप्रधान देशाला नको असा थेट वार राहुल गांधींनी केला. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्याला काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार होतं. मोदींनी आपल्या भाषणात भारताच्या सैन्याचं कौतुक केलं, सैन्य अधिकाऱ्यांचं कौतुक केलं. ऑपरेशन सिंदूर हा तमाशा होता अशा आशयाचं वक्तव्य प्रणिती शिंदेंनी केलं होतं. त्यावरून त्यांनी काँग्रेसवर नाव न घेता टीका केली. अभिनंदन वर्धमान आणि बी एस एफ जवान या सीमेपलीकडे गेलेल्यांना मोदी परत आणू शकत नाही असं म्हणणाऱ्यांना डंके की चोट पर परत आणलं असंही मोदी म्हणाले. सोबतच त्यांनी ऑपरेशन सिंदूर दरम्यान काय झालं याची माहिती देत, तुम्ही आमच्यावर खूप मोठा वार केलाय, आमच्यामध्ये अजून वार झेलण्याची ताकद नाही, तुम्ही प्लीज हे सगळं थांबवा असा पाकिस्तानच्या डीजीएमओचा फोन होता. आपण अनेक वर्ष लक्षात राहील असा धडा पाकिस्तानला शिकवला. आपण पहिल्याच दिवशी सांगितलं, आम्ही आमचं लक्ष पूर्ण केलं, आता तुम्ही पुन्हा काही केलं तर युद्धाचे परिणाम भोगायला तयार राहा. ही भारताची स्पष्ट नीती होती. जगातल्या कोणत्याच नेत्याने भारताला ऑपरेशन सिंदूर थांबवायला नाही सांगितलं. नऊ मेच्या रात्री अमेरिकेचे उपराष्ट्रपती तासभरापासून माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होते. नंतर मी त्यांना पुन्हा फोन केला, तेव्हा त्यांनी सांगितलं की पाकिस्तान खूप मोठा हल्ला करण्याच्या तयारीत आहे. तेव्हा मी त्यांना उत्तर दिलं की हा जर पाकिस्तानचा डाव आहे तर त्यांना हे खूप महागात पडेल, आम्ही त्यांच्यापेक्षा खूप मोठा हल्ला करू. आता ही गोष्ट ज्यांना समजायची त्यांनाच समजेल. त्याच रात्री आपण पाकिस्तानच्या लष्करावर हल्ला केला, हेच आपलं उत्तर होतं. त्यामुळे पाकिस्तान आता समजून गेला आहे की भारत आता काहीही करू शकतो. अजूनही ऑपरेशन सिंदूर चालू आहे. पाकिस्तान जेव्हा कधी असं करेल त्यांना उत्तर दिलं जाईल असं म्हणत त्यांनी पाकिस्तानच्या डीजीएमओ यांनी पहिल्यांदा फोन केला, त्यानंतर आपलं अमेरिकेच्या उपराष्ट्रपतींशी बोलणं झालं असं म्हणत ट्रम्प यांच्या मध्यस्थीचा दावा फेटाळला, पण डोनाल्ड ट्रम्प यांचं थेट नाव घेतलं नाही. त्यानंतर मात्र त्यांनी आपल्या भाषणात काँग्रेसवर टीका केली. ते म्हणाले, जगालाही दिसतंय की भारत आत्मनिर्भर आहे. आपण एकीकडे आत्मनिर्भर होतोय तर दुसरीकडे काँग्रेस अजूनही त्यांना मुद्दे मिळत नाही म्हणून पाकिस्तानवर निर्भर आहे. आज सगळ्या देशांनी पाहिलं की काँग्रेसला पाकिस्तानचे मुद्दे कमी पडतायत. सध्या काँग्रेस पाकिस्तानच्या याच प्रोपोगंडाचा प्रवक्ता झाला आहे. भारतीय लष्कराने यशस्वीपणे सर्जिकल स्ट्राईक केला तर लगेच काँग्रेसने लष्कराकडे पुरावे मागितले, पण जेव्हा त्यांनी देशात काय चाललं आहे ते पाहिलं तर त्यांचे सूर लगेच बदलले आणि म्हणाले की सर्जिकल स्ट्राईक मोठी गोष्ट नाही, आम्ही केल्या. काही म्हणतात तीन तर काही सहा, काही पंधरा सर्जिकल स्ट्राईक काँग्रेसनं केल्याचा दावा करायला लागले. पाकिस्तानात दहशतवादी रडत होते, त्यांचे आकाही रडत होते आणि त्यांना रडताना पाहत भारतातही अनेक जण रडत होते. Surgical strike, air strike, operation Sindoor प्रत्येक वेळी काँग्रेसचा काहीतरी खेळी करण्याचा प्रयत्न चालू होता.
ऑपरेशन सिंदूर वेळी सगळं का थांबवलं हा पवित्रा काँग्रेसने उचलून धरला. आधी तर मोदी सरकार पाकिस्तानला उत्तर देत आहे हे मानायला काँग्रेस तयार नव्हतं आणि नंतर परिस्थितीची जेव्हा जाणीव झाली तेव्हा लगेच त्यांनी स्विच केलं की ऑपरेशन सिंदूर का थांबवलं. काँग्रेसच्या या भूमिकेमुळे फक्त मी नाही तर संपूर्ण देश त्यांच्यावर हसत आहे. भारतीय लष्कराविषयीची नकारात्मकता काँग्रेसची आत्ताची नाही तर ती परंपरागत आहे. काँग्रेसच्या काळात कारगिल विजय दिवस कधी साजरा झाला नाही. काँग्रेस भारतीय लष्कराचं सामर्थ्य मानायला तयार नाही असं म्हणत त्यांनी काँग्रेसला लक्ष्य केलं. पुढेही मोदींनी काँग्रेसवर पुराव्याच्या मुद्द्यावरून टीका केली. मोदी म्हणाले, काँग्रेसनं पाकिस्तानला क्लीन चिट दिली आहे. काँग्रेस आम्हाला म्हणतं की पहलगामचे आतंकवादी पाकिस्तानीच आहेत, याचा आम्हाला पुरावा द्या. आणि आता जेव्हा सगळ्या पुराव्यासोबत हे स्पष्ट झालंय की हे सगळं पाकिस्तानने केलं आहे तरी काँग्रेस पुरावेच मागते. जर कोणताच पुरावा नसता तर काँग्रेसने काय केलं असतं? मोदींनी आपल्या भाषणात काँग्रेसवर टीका करण्यावर भर दिला. तर पाकिस्तानच्या बाजूने एकशे त्र्याण्णव पैकी फक्त तीनच देश उभे राहिले असं म्हणत भारताच्या परराष्ट्र धोरणाला पाठिंबा दिला. डिफेन्स सेक्टरमध्ये भारताची वाढलेली ताकद, भारतानं बनवलेल्या शस्त्रांना असलेली मागणी याचा उल्लेख करत मोदींनी काँग्रेसच्या काळात प्रत्येक शस्त्र खरेदीत घोटाळा झाला असाही आरोप केला. त्यानंतर काँग्रेसनं नेहमीच राष्ट्रीय सुरक्षेशी तडजोड केली आहे. आज हे लोक विचारत आहेत की पीओके परत का घेतला गेला नाही? याआधी असं विचारणाऱ्यांना उत्तर द्यावं लागेल की पाकिस्तानला पीओके ताब्यात घेण्याची संधी कोणाच्या सरकारनं दिली? उत्तर स्पष्ट आहे. जेव्हा जेव्हा मी नेहरूजींबद्दल बोलतो तेव्हा काँग्रेस आणि त्यांची संपूर्ण इकोसिस्टीम अस्वस्थ होते. संपूर्ण अक्साई चीन प्रदेशाला ओसाड जमीन घोषित करण्यात आलं. आपल्याला देशाची अडतीस हजार चौरस किलोमीटर जमीन गमवावी लागली असं म्हणत मोदींनी माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यावर टीका केली. नेहरूंबद्दल बोलताना मोदींनी परराष्ट्र धोरण आणि सिंधू जल करारावरून टीका केली. भाषणाच्या शेवटी मात्र त्यांनी ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही म्हणत पाकिस्तानला थेट ॲक्शन घेण्याचा इशारा दिला. थोडक्यात मोदींच्या भाषणात भारतीय सैन्याच्या कौतुकासोबतच काँग्रेसचा उल्लेख, काँग्रेस नेत्यांवरची आणि खास करून नेहरूंवरची टीका जास्त वेळा होती. तर राहुल गांधी यांनी सरकारला सध्याच्या परिस्थितीवरून सवाल केले. पण या सामन्यात नेमकं कोण जिंकलं? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.